हाय मित्रांनो, आज आम्ही पोहोचलेलो आहे विक्रमगड या ठिकाणी. आपला उद्या कार्यक्रम होणार आहे या ठिकाणी आणि थोडंसं कामासाठी आम्हाला या ठिकाणी बोलावलेलं आहे. ते व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला सगळं पाहायला भेटणार. आणि इकडे वाजा गडक पण सुद्धा भेटलेला आहे. आणि मोहन पालवा, इकडे या जरा. पालवा, इकडे या ना. पालवा तिकडं फार दूरचे, म्हणजे मी आहे सांगा, इकडे माझे मित्र आहे आणि या गडक इकडे व्हिडिओ काढायला लागला आहे. तर गडक ना का गडक आज अंगलेला आहे वाटत म्हणा. आणि आता बघत आहे कोण कोण स्टेजवर प्रवास केलेला आहे आम्ही. आणि अरविंद बेंडका भाऊ, रघुनाथ दादा.
साहेबांसमोर आहे ना. हाय.
थोडस आणि अरविंद दादा, अरविंद दादा पण, अरविंद दादा, दोन शब्द बोला ना तुमच्याकडे.
हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. आज विक्रमगडचा बाजार होता, गावठीमध्ये पूर्ण प्रचार प्रसार केला. या कार्यक्रमात तुम्ही नक्कीच इजास, कारण कसं आहे, इथं तुम्हाला भरपूर गोष्टी नांगाया, शिकाया, नाचाया मिळेल.
नक्कीच.
तर यो महत्वाचा आहे. इथं म्हणजे आता कशी मोठी मोठी गाडा, स्टाईलवाल्या गाड्या हिंडवत ना, मग अपघात होत, ॲक्सिडेंट होत, पडत मरत, फसवणूक करून ना पैसे लुटजत बँकेतशी, असं अनेक विषय हा.
एकदम बरोबर.
हे विषयावर जनजागृती विषयक असं हे समाज प्रबोधनात्मक असं हे नाटिका हा ना. हे कोणाचा हा, तर पालघरचे जे यूट्यूब कलाकार हा यांचे हे पथनाट्य राहते. तर तुम्ही सगळे जण इजास, नांगजास, बसाया तुमच्यासाठी इथं खुर्च्या बिरच्या लावेला आहे ना, यो स्टेज आहे, याच्यावर यो पूर्ण कार्यक्रम होईल. तर इजास ना कार्यक्रमाचा आनंद घिजास.
नक्कीच. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्यातले सगळे कलाकार फेमस, आपले नितेश बुंदे सुपरस्टार, ते सुद्धा या ठिकाणी त्यांची कला सादर करणार आहे. अली बाबा म्हणतात, रुपेश कडव, ते सुद्धा या ठिकाणी त्यांची कला सादर करणार आहे. आणि तसंच सूरज कवले यांची सुद्धा कला या ठिकाणी सादर करणार आहे. आणि तसंच काही गोष्टी समाजावरती गाणी असतील, ते सुद्धा या ठिकाणी सिंगिंग करणार आहे. आणि तसंच भरपूर काही गोष्टी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे लाईव्हमध्ये. तर तुम्ही नक्कीच या उद्या सर्वांनी. आणि आज योगायोगा इकडे विक्रमगडमध्ये आले होते काही कामासाठी, तर त्या ठिकाणी सर्वांना इथे बोलवून घेतलेलं होतं. चला मित्रांनो, भेटू, बाय.
फोन केलास? येत आहे.
तर इकडे निचकेला 5000 पब्लिक आडू शकते एवढा मोठा मंडप टाकलेला आहे. भरपूर जागा तर भरपूर आहे. चला बाय, भेटू.
मधी पडलं, मधी.
ताडी पिया, ताडी पिया. ताडी पिया.
असा नको, असा ये.
तसं नाही, तसं नाही.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना. एक तसं जातो बसतो, एक तसं बसन, एक तसं बसन. म्हणजे असं चेहरा दिसतो. इतके दारू ताडी प्या, मजा करू आज. पिन ना फुल बरोबर ना?
हा, ते ना जोडा गावकरी म्हणून आहे ना, गावकरी जोडा ऍक्सिडेंट वाजे हो, जोडा ऍक्सिडेंट होला ना, तसं अजून थोडंसं नांगायचा ना, फोटो काढायचा दादा, तो फोटो काढायचा.
पाठीमागे दिसत आहे ते रघुनाथ सुतार आणि मोहन पालवा आणि अरविंद बेंडगा काहीतरी सांगत आहे का उद्या सगळ्यांनी नक्कीच या आणि या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्या आणि कार्यक्रमामध्ये काही गोष्टी खूपच शिकण्यासाठी गोष्ट भेटणार आहे, असं अरविंद दादाचा म्हणणं आहे.